नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
बरं सर, आपला आर पी एस ती आपल्याला कोणी माहिती दिली? आर पी एस शहात्तर आणि स्पोर्ट रिच.
अनिल अनिल जाधव.
जाधव म्हणजे मीच.
हो तुम्ही.
बरं सर, तर सर मी का म्हणतो, हा आर पी एस शहात्तर वापरले तुम्ही तर कसा अनुभव आला तुम्हाला?
चांगला चांगला अनुभव आला. माल हिरवागार आहे, झाडाला फुलपाती चांगले आलेले आहे.
बरं सर, बरं. तर माझं म्हणणं आहे, हा आर पी एस शहात्तर वापरण्यापूर्वी आपल्या कापसाची अवस्था कशी होती?
लहान झाड होतं पहिले पहिले मी पहिल्यापासूनच वापरला आर पी एस शास्त्र, पहिल्या फवारणीपासून वापरला.
बरं बरं. तर थोडं लहान होतं समजा थोडं.
हो,
तर तुम्हाला रिझल्ट आला आर पी एस शहात्तर रिझल्ट आला.
रि रिझल्ट आला रिझल्ट आला.
तर सर तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव आनंद गणपतराव बोडलवार, राहणार मलकागुडा, ता तालुका माहूर, जिल्हा नांदेड.
बरं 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 सर, तुमचा नंबर पण सांगा.
अठ्ठ्या माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस नऊशे पंचेचाळीस सातशे छत्तीस.
ठीक आहे सर. तर माझा नंबर सांगून देतो, कोणाला लागला तर म्हणजे तुम्ही सांगू शकता. माझा नंबर आहे, माझं नाव अनिल जाधव, निराळा तांडा. तसं मी मलकागुडा तांड्याला पण राहतो. माझा नंबर आहे चौऱ्याण्णव एकवीस आठशे पन्नास आठशे चोपन्न आणि दुसरा नंबर आहे सत्याऐंशी सहासष्ट झिरो त्रेपन्न चारशे पंच्याऐंशी. तर सर मी का म्हणतो, तुमच्यासाठी अमृतच झालं का?
अमृत अमृत अमृत.
अमृत झालं.
हं.
तर सर आपण काय करू, आत्ता तुम्ही जे आर पी एस शहात्तर मारले या याला
हां, ते आर पी एस क्षेत्राचे तीन तीन फवारण्या झाल्या माझ्या.
तीन फवारण्या झाला, बरं.
हां, हो,
तर तुम्हाला सतत रिझल्ट येत आहेत. तर तुमच्या मतानुसार सर कास्तकारांना वापरायला पाहिजे,
वापरायला पाहिजे, वापरायला पाहिजे. चांगला मा चांगला औषध आहे, जैविक घ्या, जैविक आहे, शे कास्तकारांना घ्यायला पाहिजे.
म्हणजे कास्तकारांना एकदा तरी घ्यावं, जैविक आहे, घ्यायलाच पाहिजे.
हो,
तर सर तुमच्यासाठी अमृतच झालं का?
अमृत अमृत.
अमृत झालं.
हो,
तर ठीक आहे सर, आता आपण काय करू, ज्या प्लॉटला आर पी एस शहात्तरचा वापर नाही झाला त्या ठिकाणी जाऊन तो प्लॉट बघू.
हो, धन्यवाद.
चला ठीक आहे सर, धन्यवाद.